तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील खामगाव नगर परिषदेच्या वतीने शहरात अतिक्रमण हटवण्याची मोहीम राबविण्यात येणार आहे. या संदर्भात नगरपालिका प्रशासनाने ज्यांचे अतिक्रमण हटवायचे आहे त्या अतिक्रमण धारकांना नोटिसेस सुद्धा दिलेल्या आहेत. तसेच पोलीस प्रोटेक्शन बंदोबस्तासह सर्व आवश्यक बाबींची तयारी केली आहे. परंतु ही अतिक्रमण हटवण्याची मोहीम ऐन पावसाळ्याच्या सुरुवातीला व शेतकरी बांधवांच्या शेती पेरणी पाण्याच्या हंगामाच्या तोंडावर सुरू करण्यात येत आहे. याच दरम्यान शहरातील विद्यार्थ्यांच्या शाळा सुद्धा सुरू होत आहेत. शहरातील अतिक्रमण हटाव मोहीम शाळकरी विद्यार्थ्यांच्या प्रवेश प्रक्रियेच्या गडबडीच्या काळात राबविण्यात येत असल्याने सर्वसामान्य नागरिकांचा विद्यार्थ्यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागणार आहे. तसेच खामगाव शहरातील व शहरालगत असलेल्या ग्रामीण परिसरातील अनेक बेरोजगार युवक आपल्या उदरनिर्वाहासाठी शहरात अतिक्रमण करून आपला व्यवसाय चालवित आहेत. सद्यस्थितीत शहरातील ही परिस्थिती असल्याने स्थानिक नगरपालिका प्रशासनाने सुरू केलेली अतिक्रमण मोहीम तुर्तास स्थगित करण्याची मागणी स्वप्नील संजय ठाकरे, अध्यक्ष, खामगाव शहर काँग्रेस कमिटी यांनी निवेदनाद्वारे खामगाव नगरपालिका मुख्याधिकारी यांच्याकडे केली आहे. M C N news मराठीकरिता खामगाववरून शेख अझीज मोहम्मद.
आज आपण इथे कशासाठी आलात का?
खामगाव नगरपालिकेच्या वतीनं खामगाव शहरातील अतिक्रमण हटवण्याची मोहीम या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. तर या संदर्भात आम्ही मुख्याधिकारी यांना निवेदन देण्याकरता आलेलो आहे. खामगाव शहरातील अतिक्रमण धारक जी मंडळी आहे, रहदारीला अडथळा न होऊ देता जी आपला व्यवसाय थाटून आहे ते आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करण्यासाठी आणि या, या बेरोजगार लोकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी मोठी संधी त्या ठिकाणी या, या अतिक्रमण धारकांची आहे. ते स्वतःची पोटाची खळगी भरण्याकरता त्या ठिकाणी अतिक्रमण करून आपला व्यवसाय थाटून आपल्या प-, परिवाराचा उदरनिर्वाह करीत आहे. याचा सहानुभूतीपूर्वक विचार करून ही अतिक्रमण हटाव मोहीम थांबवावी याकरता निवेदन देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
काय मागणी आहे आपली आता?
आमची मागणी आहे की तात्काळ ही या ठिकाणी ही अतिक्रमण मोहीम थांबवावी आणि या सर्व अतिक्रमण धारकांना पर्यायी जागा त्या ठिकाणी द्यावी, त्यानंतरच ही अतिक्रमण मोहीम राबवावी अशी आमची म्हणणे आहे.
पुढचा पवित्रा काय राहणार तुमच्या मागणी?
अगर जर समजा या ठिकाणी जर त्यांनी आमची ही मागणी मान्य नाही केली तर आम्ही यापुढे चांगलं तीव्र मोठं आंदोलन त्या ठिकाणी करणार आहे.